नमस्कार, आपण पाहत आहात जामखेड टाइम्स. पाहुयात एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. जामखेड तालुक्यातील चोंडी गावावर घोंगावणारे महापुराचं संकट तुर्तास टळले आहे. सोमवारी सायंकाळी सिना नदीला मोठा पूर आला. मध्यरात्रीनंतर पाणी झपाट्याने वाढल्याने गाव पाण्याखाली जाण्याची वेळ आली होती. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे व चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. गावाला महापुराचा वेढा पडणार या भीतीने ग्रामस्थांनी रात्रभर सीनेच्या पुराला जागता पहारा देत रात्र काढली. चोंडी गावाला महापुराचा वेढा पडू नये यासाठी विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी प्रशासनाशी समन्वय साधला. शिंदे यांच्या प्रयत्नांमुळे सीना धरणाचा विसर्ग कमी करण्यात आला आणि अखेर महापुराचा धोका टळला. मंगळवारी सकाळी चोंडी ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. तरीही पुलावरून अजूनही मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असून वाहतूक बंद आहे. अजूनही पुराचा धोका कायम आहे. हवामान विभागाने पुढील 2 ते 3 दिवसांसाठी जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. अशाच नवनवीन व ताज्या अपडेट्ससाठी फॉलो करा जामखेड टाइम्स.